आज आम्ही तुमच्या समोर एक हास्य नाटक प्रस्तुत करणार आहोत.
या नाटकाचे नाव लाखाकोटींच्या गप्पा.
या नाटिकातील पात्र पुढील प्रमाणे.
मी या नाटिकेचे निवेदन करणार आहे.
मी या नाटकात तरुण व्यक्तीचा रोल करणार आहे.
मी या नाटकात काकाचा रोल करणार आहे.
मी या नाटकात एका वयस्कर व्यक्तीचा रोल करणार आहे.
इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर तीन तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर येरझाऱ्या घालू लागले. कोणी बुकस्टॉलवरची वर्तमानपत्रे घेऊन वाचत जागेवर आडवे झाले. पण दोन प्रवासी मात्र पण दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर बसले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. सुमारे तासभर गप्पा मारल्यानंतर ते दोघेही कंटाळले. त्यांनी चहा मागवला. चहा चहा पिल्यानंतर त्यांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. ते एवढ्या मोठ्याने हसत आणि बोलत होते की त्यांचा शब्द आणि शब्द दूरवर ऐकू जात होता. त्या दोन प्रवाशांपैकी एक म्हातारा होता व दुसरा तरुण. चला तर मग पुढे बघूया.
राजा राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं का?
असं काय काका मला विचारता? मी पासपोर्ट काढला, व्हिसा मिळवला, टेलरने नवीन कपडे परवा शिवून दिली, चार सूट आणि एक तर डिग्रीचे कपडे घेतले आहेत. तुम्ही दिलेले घड्याळ तुम्ही आत्ताच वापराय काढल्या.
राजा, ते घड्याळ भारी किमतीचं आहे. दहा हजार मोजलेत त्याला. पीठभर भरून मी खास तुझ्यासाठी घेतलंय. विमानप्रवासासाठी तुला पन्नास हजार पुरतील ना? मुंबईला गेल्यानंतर मी तुला तात्काळ तेवढी रक्कम देईन. पण बेटा, सांभाळून जायचं बरं का.
पण काका, तुमच्या पन्नास हजारात मी इंग्लंडला तीन वर्षे कशी काढणार? बॅरिस्टर कसा होणार? मी त्यासाठी निम्मा खर्च तरी करणार आहे. कोट्यावधी काकाचा पुतण्या एखाद्या घाणेरड्या हॉटेलमध्ये राहिलेला तुम्हाला चालेल का?
नको नको, तू एक स्वतंत्र बंगलाच घे. अभ्यासासाठी निवांत जागा हवी.
त्यासाठी वर्षाला पंधरा लाख याप्रमाणे पंचेचाळीस याप्रमाणे तीन वर्षाचे पंचेचाळीस लाख रुपये लागतील.
त्याची सोय मी आता या क्षणातही करू शकतो. बॅगेत शेअर्स घेतल्याची रक्कम तब्बल ऐंशी लाख एवढे आहे. आत्ताच देऊ का?
नको नको, गाडीत बसल्यावर द्या. पण काका, मला कॉलेजला जायला एक मोटारही लागेल. मी रोज चालत कसं जाणार? त्यासाठी किमान वीस लाख लागतील.
ते पण पैसे आता याच बॅगेत आहे. सकाळीच बँकेतून काढले आहेत.
मला सारा युरोप बघायचा आहे. प्रत्येक देशात मला किमान तीन वर्षे राहायचे आहे. त्यासाठी मी निम्मा खर्च करणार आहे. आईचे चाळीस तोळ्याचे सोन्याचे दागिने तिने मला परवाच दिले आहेत. तेही या बॅगेच्या वरच्या कप्प्यात आहेत.
त्यांचा
राजा, तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. चहाचे दो चहाचे दोन मळे आणि सफरचंदाचा एक मळा विकून आलेले दहा कोटी हे पण आता याच बॅगेत आहे.
त्यांचं असं बोलणं चालू असतानाच गाडी सुटणार असल्याची घोषणा झाली.
नमस्कार यात्रीगण, कृपया ध्यान दें. इगतपुरी स्टेशन पर रुकी हुई दादर एक्सप्रेस अब शुरू हो चुकी। हम प्रतिज्ञा करते हैं कि आपका प्रवास सुखदायक हो. धन्यवाद.
ते दोन प्रवास ते दोन प्रवासी आपल्या गाड आपल्या डब्यात शिरले. पाच दहा मिनिटातच ते चक्क पेंग ते पेंगायला लागले आणि चक्क घोरायला लागले.
अरे, यांच्याकडे किती पैसा आहे. चल, आपण यांच्या बॅगा चोरी करूया. हो, बॅगा खूप जड आहेत. यांच्या या बॅगेमुळं आपण लवकर दिवस.
केव्हा तरी कल्याण स्टेशन आले.
स्वागत है आ यात्रीगण आपका कल्याण नगर स्टेशन.
तरुण प्रवासी जागा झाला. त्याने आपल्या सीटखाली आपल्या बॅगा आहेत की नाही पाहिले. बापरे, त्याची बाग तिथं नव्हते. त्याने म्हाताऱ्या प्रवाशाला उठवले.
ए उठ, माझी बॅग इथे दिसत नाहीये, तुझी पण नाहीये.
समोरच्या बाकड्यावर बसलेला म्हातारा प्रवासी त्यांना म्हणाला.
तुमच्यासारख्या लखपती माणसानं असं तीन टायरमधून प्रवास करणंच योग्य नाही. इगतपुरी स्टेशनला तुम्ही एवढ्या उघड उघड मोठ्याने बोलत होता, तेच कुणीतरी भामट्याने ऐकलं असणार. त्यानेच पडवल्या तुमच्या बॅगा. आता बसा हरिहरी करत. आता तुमच्याकडे मुंबईला जाईपर्यंतच्या पैशा खर्चाचे तरी पैसे आहेत का? का देऊ मी?
नको नको, आमच्याकडे तीन चार रुपये आहेत, त्यात आमचा चहाचा खर्च भागेल.
पण आता आपल्या बॅगा गेल्यामुळे आता आपली खरंच पंचायत होणार. आ, त्या बॅगेत माझ्या नव्या मिशा होत्या. शिवाजी मंदिरात गेल्या गेल्या आता आपल्याला नवीन नव्या मिशा खरेदी करायला लागत्याल. आता परत दहा रुपयाचा दंड बसणार.
म्हणजे तुम्ही आहात तरी कोण? तुम्हाला नवीन मिशा कशाला हव्या मिशा कशाला हव्या आहेत? एवढ्या कोट्यावधी रकमांच्या बॅगा चोरीला गेल्या तरी तुम्ही इतके शांत कसे?
अहो, ते तुम्ही खरं म्हणता की काय? आम्ही नाटकवाले. मी राजा गोसावी आणि शरद तळवट.
मग तुमच्या इगतपुरी स्टेशनवरच्या लाखा कोटींच्या गप्पांचं काय?
ते तर आम्ही आमच्या नव्या नाटकाची रिहर्सल करत होतो.
ए चल, ए चल चल, या बॅगेमध्ये किती पैसे आहेत ते बघूया आपण.
आपण मालामाल होणार आहे.
अरे, हे काय? यात तर मिशा निघल्या आणि मेकअपचे सामान. आता याचे काय करायचं? सर्व मेहनत वाया गेली.
धन्यवाद.